जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीचा सर्वे. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, पहिल्यांदा तर आपण हे बघूया की कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकूण सदस्यांची संख्या किती आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये एकूण सदस्यांची संख्या ही 67 आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषदेवर जर 67 सदस्य असतील तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर नेमके सदस्य किती लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेवर जर सत्ता मिळवायची असेल तर 34 जागा या निवडून येणं गरजेचं आहे. तरच मित्रांनो, कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही युतीची कोल्हापूर जिल्हा परिषदेवर सत्ता येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता पहिल्यांदा हे जाणून घेऊया की गेल्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळत्या आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही गेल्या निवडणुकीमध्ये आली होती ते आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक चांगल्या प्रकारचं यश हे काँग्रेस या पक्षाला मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पक्षानं गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं आणि त्याचबरोबर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 2.5 वर्ष सत्तासुद्धा काँग्रेस पक्षाने भोगली होती. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला 14 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सर्व ठिकाणी अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक सुद्धा काँग्रेस पक्षासाठी महत्त्वाचीच असणार आहे. कारण मित्रांनो, सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस या पक्षाला नेमके या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सुद्धा कोल्हापूर जिल्हा परिषदेवर चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सुद्धा याच्यापेक्षा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची चांगल्या प्रकारची ताकद ही महाराष्ट्रामध्ये वाढली आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारची ताकद लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा 11 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाला सुद्धा गेल्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. तर मित्रांनो, आता याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना पक्ष.
तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला 10 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांच्यासुद्धा काही जागा वाढणार आहेत की कमी होणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना पक्षामध्ये 2 गट झाले आहेत. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांचा एक गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एक गट. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये याचा काही परिणाम हा दोन्ही पक्षांना होणार आहे का ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्ष. तर मित्रांनो, जनसुराज्य शक्ती पक्षाला कोल्हापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. पण मित्रांनो, पहिल्यांदाच आपण हे बघूया की त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळतात ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, जनसुराज्य शक्ती पक्षाला कोल्हापूर जिल्हा परिषदेवर 6 जागा या गेल्या निवडणुकीमध्ये मिळाल्या होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश मिळालं होतं. म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर 5 जिल्हा परिषद सदस्य निवडून आले होते. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे गेल्या निवडणुकीमध्ये मिळालं होतं. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे की नाही ते आता आपण पुढे पाहूया. तर मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये अपक्षांना सुद्धा 7 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता ही कोल्हापूर जिल्हा परिषदेवर येणार आहे ते आता आपण वेळ न लावता लगेचच पाहूया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे तो म्हणजे अपक्षांचा पक्ष. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 3 ते 5 जागा मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना. तर मित्रांनो, स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 3 ते 5 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा या स्वाभिमानी शेतकरी संघटनेला मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पक्ष आहे तो म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्ष. तर मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाला 3 ते 5 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा मिळाल्या होत्या तितक्याच जागा या निवडणुकीमध्ये सुद्धा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष. तर मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 3 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, कोल्हापूर जिल्हा परिषदेवर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या निवडणुकीमध्ये अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांना 10 जागा या मिळत होत्या. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही शिवसेनामध्ये फूट पडल्यामुळे त्यांना याचा परिणाम झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना एकनाथ शिंदे यांचा पक्ष.
तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण पाहूया. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षामध्ये फूट पडल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला तर थोडंफार कमी यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अपयश मिळालं आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे की नाही ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 5 ते 8 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये दोघे एकत्र असताना 10 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये वेगवेगळे होऊन सुद्धा 5 ते 8 जागा म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारचं यश हे कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. तर मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट आणि जर राष्ट्रवादी अजित पवार गट जर वेगवेगळे लढले तर या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या गटाला 3 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये एकत्र असताना 11 जागा मिळत होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये 3 जागा म्हणजे त्यांना या निवडणुकीमध्ये अपयशच मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गट. तर मित्रांनो, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला कोल्हापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला 5 ते 8 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहेत. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला थोडंफार चांगल्या प्रकारचं यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला कोल्हापूर जिल्हा परिषदेवर नेमके किती जागा मिळणार आहेत ते पाहणं महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, आत्ताच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर सर्वच ठिकाणी भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचं महाराष्ट्रभर चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला 8 ते 10 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला अपयश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, त्यांना गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा या कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळाल्या होत्या, पण मित्रांनो या निवडणुकीमध्ये त्यांना थोडंफार कमी यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना 8 ते 10 जागा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे तो म्हणजे काँग्रेस पक्ष. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक झाली तर त्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते पाहणं आता अतिशय महत्त्वाचं आहे. कारण मित्रांनो, या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने चांगल्या प्रकारची ताकद ही कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये लावली आहे. म्हणजेच मित्रांनो, सतीश पाटील यांच्या नेतृत्वामध्ये चांगल्या प्रकारची ताकद ही त्यांनी कोल्हापूर जिल्हा परिषदेवर लावली आहे. त्यामुळे मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, येणाऱ्या 5 तारखेला जर कोल्हापूर जिल्हा परिषदेची निवडणूक आली तर त्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला 15 ते 20 जागा मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, या निवडणुकीमध्ये त्यांना सर्वाधिक चांगल्या प्रकारचे यश मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये 14 जागा मिळवणारा पक्ष या निवडणुकीमध्ये त्यांना 15 ते 20 जागा म्हणजे त्यांना सर्वाधिक मोठं यश हे या निवडणुकीमध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच काँग्रेस या पक्षाला इतकं चांगल्या प्रकारचं यश मिळेल का? आणि त्याचबरोबर मित्रांनो, भारतीय जनता पक्ष असो किंवा सर्वच बाकी पक्षांना इतकं कमी यश हे कोल्हापूर जिल्हा परिषदेवर मिळेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.